नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पकडली गेलेली जोडपी पोलिसांनी बांगलादेशात पाठविले, मात्र पुन्हा भारतात येताना सहा बांगलादेशी सोबत घेऊन आली. कल्याण पोलिसांनी अटक केलेल्या सात बांगलादेशांपैकी तीन जणांकडे भारतीय आधार कार्ड. कल्याण महात्मा फुले पोलिसांनी सात बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे.
यामध्ये सहा महिला तर एका पुरुषाचा समावेश आहे. धक्कादायक म्हणजे या सात जणांपैकी 3 ते 4 जणांकडे भारतीय आधार कार्ड मिळून आले आहे. हे बांगलादेशी नागरिक एका चॅट ॲपच्या माध्यमातून त्यांच्या नातेवाईकांच्या संपर्कात होते. 6 महिन्यांपूर्वी एक महिला पकडली गेली होती. पोलिसांनी तिला बांगलादेशला पाठवले, मात्र ती परत आली आणि आपल्यासोबत सहा लोकांना घेऊन आली होती. कल्याणमधील महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 5 ते 6 बांगलादेशी महिलांना तसेच एका पुरुषासहित पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षापासून भारतामध्ये बांगलादेशी नागरिकांच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याने परिस्थिती अधिकच बिकट होत चालली आहे. अशातच कल्याण पश्चिममध्ये रेल्वे पोलीस स्टेशनजवळ 5 ते 6 महिला एकत्रितरित्या फिरत असताना त्या ठिकाणी गस्तीवर असलेले पोलीस अधिकारी श्री स्वप्नील भुजबळ यांनी त्यांना हटकले असता त्यांची वागणूक संशयाची असल्याचे दिसून आले. त्यांची कसून तपासणी केली असता त्यांच्याकडे असलेल्या कागदपत्रांवरून ते बांगलादेशी असल्याचे निष्पन्न झाले. चौकशी केली असता त्यांच्याबरोबर असलेल्या आणखी एका बांगलादेशी पुरुषाला ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच त्यांच्या मोबाईलची तपासणी केली असता ते बांगलादेशी असल्याची पक्की खात्री पोलिसांना झाली असून पुढील कारवाई महात्मा फुले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची टीम करत आहे.
7 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे, नक्की काय प्रकार आहे?
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कल्याण रेल्वे स्टेशन आहे. कल्याण रेल्वे स्टेशनच्या पश्चिम भागामध्ये नियमित आपले DBचे अंमलदार अधिकारी आणि महिला अंमलदार ह्या गस्त करीत असतात. तर ते गस्त करीत असताना API Swapnil Bhujbal यांना 5-6 महिला एकत्र फिरताना आढळून आल्या. त्यांनी महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने त्यांना चेक केलं असता, त्यांची माहिती घेतली असता त्यांच्याकडे काही संशयास्पद कागदपत्र आढळून आले. त्याची पडताळणी केली असता ते कागदपत्र आणि त्यांचे जन्मदाखले हे भारतीय नसल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता अजून एक पुरुष त्यांनी ताब्यात घेतला. असं एकूण 6 महिला आणि एक पुरुष बांगलादेशी असल्याचे त्यांच्या चौकशीमध्ये निष्पन्न झाले. त्यांना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई MFC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची टीम करीत आहे.
सर, यांच्याकडे भारताचा आधार कार्ड देखील सापडला, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
यांच्याकडे बरेचसे कागदपत्र हे बांगलादेशी असल्याचे सापडून आलेले आहे. तरच त्यांच्याकडे मोबाईल पण आहे. त्या मोबाईल ॲपमध्ये +88 आणि त्यांचा ॲप आहे, त्याच्यावर चॅटिंग आणि इतर सगळे ते बोलत असल्याचे आढळून आलेले आहे. त्यावरून ते बांगलादेशी असल्याचे हे दिसून येत आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.